बातमी आहे नाशिकमधली. नाशिकच्या भाजप शहर आणि जिल्हा कार्यकारिणीची नवी यादी जाहीर होताच राजकीय मंडपात गोंधळाचे ढोल वाजायला लागलेत. जिल्हा कार्यकारिणीवर घराणेशाहीचा आरोप झाल्यानं कार्यकारिणी वादात सापडली आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत असल्याचं पाहायला मिळतंय. घराणेशाही या जुनाट पण नेहमी ताज्या राहणाऱ्या आरोपाच्या नगाऱ्यानं काही कार्यकर्त्यांची भुवई उंचावली तर काहींच्या चेहऱ्यावर हे काय झालं बुवा असं भाव उमटला. यात खास चर्चेत आले दोन नावं, मामा राजवाडे आणि सुधाकर बडगुजर. भाजपनं या दोघांना सध्याच्या कार्यकारिणीत थेट मामा बनवलं, म्हणजे पदांच्या वराडात हजेरी नाही पण नातेसंबंध ठेवून घेतलाय. मामा राजवाडे यांनी ठाकरे गटाची महानगर प्रमुखी सोडून भाजपच्या घरात लगबगीनं आले होते. वाटलं होतं की पहिल्याच कार्यकारिणीत बड्या खुर्चीवर बसवतील, पण इथे खुर्च्या कमी आणि पाहुणे जास्त. त्यामुळे मामांना सध्या बसा नंतर बघू असा संदेश मिळाला. बडगुजर यांची देखील गोष्ट तशीच आहे. सध्या त्यांच्याकडे जबाबदारी येईल येईल या अवस्थेत आहे. भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांचं स्पष्टीकरण तयार होतं. पदं नसली तरी प्रेम आहे, प्रदेश राष्ट्रीय किंवा शासकीय समितीत ठेवू असा दिलासा त्यांनी दिला. दरम्यान कार्यकारिणीत सीमा हिरे यांची मुलगी, आमदार देवयानी फरांदे यांचे दीर, विजय साने यांचा मुलगा आणि बाळासाहेब सानप यांच्या पुतण्या अशी घरगुती यादी पाहून नाराज गटानं पुन्हा घराणेशाहीचा गजर केलाय. पण भाजप शहराध्यक्ष केदार म्हणतात ही कार्यकारिणी सामाजिक समतोल राखणारी आणि सर्वसमावेशक आहे. तर दुसरीकडे सुधाकर बडगुजर आणि मामा राजवाडे यांनी देखील सावध प्रतिक्रिया दिली आहे. पक्षश्रेष्ठी उचित मान सन्मान आणि पद देतील अशी भावना दोन्ही नेत्यांनी व्यक्त केली आहे. आता भविष्यात मामा राजवाडे आणि सुधाकर बडगुजर यांना भाजपकडून कोणते पद मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोडक्यात काय तर नाशिक भाजपची नवी कार्यकारिणी झाली खरी, पण मामा आणि बडगुजर यांच्या पदप्राप्तीचा अध्याय अजून उघडायचाच आहे. पुढच्या पानावर काय लिहिलं जाईल तेच आता सगळ्यांच्या डोळ्यातील बातमी आहे. Bureau report, Maharashtra news 24.